Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
चाकू भोसकून युवकाची हत्या. यवतमाळ येथील चांदणी चौकात जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभाग इमारतीसमोर तीस वर्षीय एका युवकाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. दरम्यान सदर मृतकावर आरोपीने पोटावर आणि मानेवर सपासप वार केले, यातच त्याचा मृत्यू झाला. कळंब चौक परिसरामध्ये गेल्या काही महिन्यापूर्वी मुलीच्या दुचाकीवरून नेत असलेल्या प्रकरणावरून वाद झाला होता. त्यामध्ये रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडून एका युवकाची हत्या करण्यात आली होती. याच प्रकरणाशी संबंध असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त करीत हत्या झाल्याचे सांगितले आहे. यातील मृतक मनीष शेंद्रे, राहणार रमाईपुरा पाटीपुरा असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान आरोपीला पकडण्यासाठी पोलीस विभागाचे तीन पथक तात्काळ अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी रवाना केले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.